गणेश लिपणे पाटील यांचा मित्रपरिवाराने केला वाढदिवस साजरा. पाथरी तालुक्यातील निवडी गावचे पोलीस पाटील गणेश लिपणे पाटील यांचा नवीन वर्षाच्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारी 2026 रोजी वाढदिवस असल्याने व नवीन वर्ष असल्याने गणेश लिपणे पाटील यांना वाढदिवसाच्या व नवीन वर्षाच्या शुभेच्छा त्यांच्या मित्रपरिवाराने दिल्या. फुलाचे हार, शाल व गोडतोंड करून त्यांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी देशोन्नतीचे पत्रकार गजानन घुमरे सर, अनंत वाकणकरजी, बापूरावजी कोले, भाऊरावजी घांडगे, सुरेशजी लिपणे, SKF न्यूजचे संपादक सलमान सय्यद, मॅक्स PBNचे संपादक वजाहत बेग व AK न्यूजचे संपादक सुलेमान खान आदींनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व पोलीस पाटील गणेश लिपणे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी.
माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.